I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ संलग्न पेण तालुका पत्रकार आयोजित क्रिकेट सामन्यांचे आयोजन सकाळच्या सत्रात पोलीस विरुद्ध वीज वितरण कर्मचारी, वन विभाग आणि राजकीय क्षेत्रातील मंडळी यांचा प्रेक्षणीय सामना खेळवण्यात आला. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील आलेल्या जवळपास दहा संघाच्या क्रिकेट मॅचेस होऊन त्यामध्ये फायनल गोरेगाव विरुद्ध रोहा असा सामना झाला असता गोरेगाव संघ विजयी झाला असून दुसरा नंबर रोहा संघाने पटकावला, तिसरा अलिबाग आणि चौथा पेण संघ विजयी. सदर विजयी संघाला मान्यवरांच्या हस्ते आकर्षक चषक आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. यावेळी अध्यक्ष राजेश कांबळे, उपाध्यक्ष विनायक पाटील, सचिव स्वप्नील पाटील, खजिनदार किरण बांधनकर, सहसचिव सुदर्शन शेळके, सल्लागार दीपक लोके, सल्लागार गणेश पाटील, सदस्य प्रशांत पोतदार, नितेश जाधव, रुपेश गोडीवली उपस्थित होते.
यावेळी मात्र त्याला ताकदीने शॉट खेळलाय, सरळ back to the bowler, side screen आणि या सन्माननीय पाहुण्यांना सलामी ठोकणारा हा षटकार आलाय. Thirty eight runs for loss of one wicket. What a shot! स्वरूपच्या bat मधून हा ताकदवर फटका आलाय. थोड्या वेळापूर्वी सतरा नंबरच्या जर्सी मागचा इतिहास तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा शॉट ऑफ पुल केलाय, चेंडू हवेत आहे, काय इथे झेल होईल? इझी कॅच, फलंदाज बाद. हा दुसरा धक्का टीमला. पाहुण्यांचं स्वागत होतं इथे. मोठे अतिथी सन्मानाने आपल्या व्यासपीठावरती येत आहेत.
या ठिकाणी या ठिकाणी केतन पाटील, जिथे विभाग प्रीमियर लीगचे ते उपाध्यक्ष आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत या ठिकाणी करतोय. आणि भारतीय जनता पार्टीचे I T sale अध्यक्ष महेश भिकावले, स्वराज्य प्रतिष्ठान पेण विभाग कमिटीचे ते.
ऑन साइडला फटका, फ्लाइट अँड माटी, जो जीता वही सिकंदर. एक बॉल सहा धावा.
शुभ हस्ते या मैदानाचं उद्घाटन झालं आणि तिथे आज भारतीय संविधानाचा चौथा स्तंभ ज्याला आपण म्हणतो असे पत्रकार बंधू यांच्या सुरू असलेल्या स्पर्धा पत्रकार.
खरं तर पत्रकारांचं पत्रकारांकडे बघण्याचं दृष्टिकोन लोकांचं वेगळं आहे, कारण जांभेकर शास्त्री जे पत्रकार होऊन गेले आणि त्यांची जी पत्रकारिता होती ते आता खऱ्या अर्थाने पत्रकारिता बघता येत नाही. पत्रकारांचं आता पेन बोथड झालेत आणि म्हणून मी नेहमी पत्रकारांना पाठिंबा देत असतो की तुमचा पेन बोथड होता कामा नव्हे, तुमचा पेन अगदी शाईने चांगल्या प्रकारे लिहायला शिकायला पाहिजे. काय होते की जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस निवडणूक लागते तेव्हा येणारा जो उभा राहणारा पुढारी असतो त्याचं बघण्याचं खऱ्या अर्थाने मी जवळून यांना बघितलेलं, जवळजवळ मी बत्तीस वर्ष राजकारण करतो, समाजकारण करतो, परंतु त्यांना पत्रकार दिसले की त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो, पण तो कशामुळे राहतो ते त्या पत्रकारांना त्या पुढाऱ्यालाच माहिती. पण ज्या वेळेस आम्ही सांगतो पत्रकार असं असं हा प्रश्न जनतेच्या गांभीर्याचा विषय आहे, तेव्हा जातीने हे पत्रकार कोणाचाही न ऐकता प्रामाणिक त्यांची पेन्सिल ते चालवत असतात आणि समाजाला वाचा फोडत असतात. म्हणून या पत्रकारांना जेव्हा जेव्हा मी सांगतो की जेव्हा जेव्हा तुमच्या अडचण असेल तेव्हा तेव्हा मला बोलवा, मी तुमच्यासाठी हजर राहणार आहे. आमचे काही पत्रकार अलिबागचे माझे मित्र आहेत, प्रफुल्लला मी बघितला, त्याच्यानंतर भारत गोरेगावकर आहे, हे खऱ्या अर्थाने मानणार आहेत की आपण एकदा फोन केलं भारत असा असा विषय आहे की भारत गोरेगावला असो मुंबईला असो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे हजर राहणार आणि जनतेच्या प्रश्नाला तो वाचा देणार. आणि त्याच्या म्हणूनच त्याच्यामुळं या पत्रांच्या बरोबर राहायला काही हरकत नाही आहे. मी प्रत्येक प्रतिनिधीला, पुढाऱ्यांना आणि समाजाला सांगतो की पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांना तुम्ही सोडू नका, त्यांना प्रेमाने जवळ करा, नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाची वाचा ते फोडतील. एवढंच मी या जनतेला आणि या पत्रांना सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्य मराठी पत्रकार संघ संलग्न पेण तालुक्याच्या क्रिकेट मॅचेसचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यातील एक पर्वणी म्हणून पेणमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर या ठिकाणी रायगडच्या क्रिकेट प्रेमींसाठी आणि आमच्या खास पत्रकारांसाठी आम्ही या क्रिकेटचे आयोजन केले. या आयोजनासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच मा आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या खऱ्या अर्थाने त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीची एक वेगळी आगळी क्रिकेट स्पर्धा आपण या ठिकाणी घेतली. यापुढे या संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्याचा दृष्टिकोन आम्ही या ठिकाणी ठेवणार आहोत. धन्यवाद.
पेण पत्रकार संघ यांनी आज खऱ्या अर्थाने एकोपा दाखवला. त्याच्यानंतर असं दिसलं की अधिकारी वर्ग, तहसीलदार, प्रांत, पोलीस वर्ग, त्याच्यानंतर एम एस सी बी असे सगळे वर्ग आणि त्यांच्यासोबत तिथले स्थानिक लेवलचे लोकप्रतिनिधी असं सगळं एकोपा करून जे त्यांनी क्रिकेट संघ जे आज भरवले आणि त्याचं नियोजन एवढं नीटनेटकं केलं की पत्रकारांना जेवढे द्याल तेवढे धन्यवाद कमी आहेत. खरं तर पत्रकार हा आपल्या पूर्ण समाजाचा हा चौथा अविभाज्य अंग आहे आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये पण ते काम करत आहेत, अधिकारी वर्गासोबत पण काम करत आहेत आणि प्रतिनिधीसोबत पण काम करत आहेत. परंतु सगळ्यांना एकत्र घेऊन, कारण एखादा त्यांची लेखणी जर चांगल्या प्रकारे लिहिल्यानंतर एखाद्याच्या विरोधात जर गेली असेल तर तो त्याच्या विरोधात जातो, परंतु तसं न न करता आज त्यांनी सगळा एकोपा करून ह्या पेण नगरीमध्ये चांगल्या प्रकारे क्रिकेटचे सामने राबवले आणि कुठलंही राग रुसवा नसताना जो नियोजन केला ते वाखाणण्याजोगं आहे. आणि खऱ्या अर्थाने या पेण पत्रकार जेवढे आहेत संघाचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांना मी धन्यवाद देतो. अशाच तुम्ही आता तुम्ही क- क्रिकेटचे केलेत, कबड्डीचे करा, आम्ही तन मन धनासकट तुमच्यासोबत राहू, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.